Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत.
तर मस्त चमचमीत असे प्रॉन्स रवा फ्राय कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये ही रेसिपी होते. सगळ्यात आधी तरी प्रॉन्स स्वच्छ करून धागे वगैरे काढून घेतलेले आहेत. हे बघा, यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहे, कारण इथे प्रॉन्स कमी प्रमाणात आहेत. प्रॉन्स किती प्रमाणात आहेत त्याच्यावर मीठ, मसाला, आलं लसणाचं पेस्ट वगैरे याचा वापर करावा. मिठाचा वापर खूप कमी करायचा आहे. अगदी चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये थोडीशी लाल तिखट, ही बेडगी मिरची पावडर आहे. तिखट जास्त आवडत असेल जास्त घातलं तरीही चालेल. आणि थोडीशी हळद. फक्त इतकंच साहित्य लागतं. आता हे यामध्ये छान असे घोळवून घ्यायचे आहेत. तर आणखी एक महत्त्वाची गोष्टमध्ये यामध्ये अगदी थोडा लिंबाचा रस घालायचा आहे, यामुळे याला छान चव येते. लिंबू घालून देखील हे छान मिक्स करून घ्यायचं. एका ताटामध्ये आपण रव्याचं मिश्रण करून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवर अगदी ऑप्शनल आहे, बाइंडिंगसाठी बरं पडतं त्यामुळे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. याऐवजी तुम्ही 1 चमचा तांदळाचे पीठ घातलं तरीही चालेल. मीठ अगदी थोडंसं, थोडीशी हळद आणि लाल तिखट हे छान मिक्स करून घ्यायचं. तर प्रॉन्स देखील छान मॅरिनेट झालेले आहेत आणि रवा देखील तयार आहे. आता हे फ्राय करून घेऊया. बघा, एकदम सोपी पद्धत आहे, पण चवीला तितकेच भारी प्रॉन्स लागतात. तर हे जे प्रॉन्स आहेत त्याला छान रवा लावून घ्यायचा. एकदा या पद्धतीने प्रॉन्स नक्की फ्राय करून बघा. तर हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने लागतात.
याच्यामध्ये पाणी वगैरे काही वापरायचं नाही, प्रॉन्सला लावायचं नाही.
तर पॅन गरम करून त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं आणि जे प्रॉन्स आपण रव्यामध्ये छान कोट करून घेतलेले आहेत ते एक एक करून यामध्ये घालायचे आणि झाकून ठेवायचं. तर काही कारणास्तव तो व्हिडिओ शूट करता आला नाही, तर तो स्किप झाला, त्याबद्दल क्षमा असावी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन.
तर हे बघा, एका साईडने छान असे कुरकुरीत फ्राय झाले. आता बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान रंग बदलेपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला डीप फ्राय हवे असतील डीप फ्राय देखील करू शकता, पण डीप फ्रायमुळे तेलाला देखील वास येतो आणि त्याचा वापर देखील झाला पाहिजे. त्यापेक्षा शॅलो फ्राय केल्यास आरोग्याच्या दृष्टीने देखील ते चांगलं आहे, तेलाची देखील बचत होते. फक्त एक लक्षात घ्यायचं की मध्यम ते मंद आचेवर हे छान झाकून असं फ्राय करायचं आहे, म्हणजे ते छान आतपर्यंत शिजले जातात आणि वरून देखील मस्त कुरकुरीत होतात. तर सगळ्या प्रॉन्सच्या आधी बाजू पलटी करून घेते. तर एका बाजूने तरी प्रॉन्स छान फ्राय झालेले आहेत. आता फक्त अर्धा चमचा तेल घालायचं पुन्हा आणि तेल छान सगळीकडे असं पसरून घ्यायचं आणि पुन्हा हे झाकायचं आणि 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवर हे फ्राय होऊ द्यायचं. तर हे बघा, आता दोन्ही बाजूने देखील मस्त रंग बदललेला आहे आणि एकदम छान कुरकुरीत असे झटकीपट आपले प्रॉन्स रवा फ्राय म्हणजे कोळंबी रवा फ्राय तयार झालेले आहे.
आशा आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास एकदा या पद्धतीने प्रॉन्स फ्राय नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपीज बघत रहा.